नमस्कार घोगरे पाटील. नमस्कार वैजनाथ भाऊ, कसे आहात?
मजाच आहे.
बसा बसा बसा. अ, तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अ, वैजनाथ बापूराव सातपुते यांचं जे गाव आहे मच्छिंद्र चिंचोली, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना ना?
जालना.
जालना. अ, आणि आपण ज्या स्थानावर आज आहेत अ, ऋषिकेश कृषी सेवा केंद्र यांचे संचालक घोगरे पाटील हे सुद्धा आपल्यासोबत आहेत. हो, नमस्कार. अ, माझ्या शेतकरी मित्रांनो, अ, मी तुम्हाला सांगू इच्छितो, आता मागील पंधरा दिवसापासून सर्व महाराष्ट्रामध्ये सततधार चालू आहे आणि या सततधारेमुळे जे आहे तर कपाशीचं पीक हे पिवळं पडायला लागलं आहे, बरोबर ना?
हो.
हं. तर भाऊ जे आहेत तर ते नेहमी चांगले चांगले प्रोडक्ट वापरतात, चांगले प्रगतशील शेतकरी आहेत आणि चांगली शेती करतात. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ घेऊया त्यांनी मागच्या वर्षी अ, कपाशीसाठी कोणते प्रोडक्ट वापरले ज्याच्यामुळं त्यांना इतर शेतकऱ्यांपेक्षा जास्त उत्पादन मिळाले. अ, तर वैजनाथ भाऊ, आपला मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझा मोबाईल एकोणनव्वद पंच्याहत्तर पंच्याहत्तर सव्वीस सहासष्ट.
बरं, तर भाऊचा हा मोबाईल नंबर आहे. तर वैजनाथ भाऊ सातपुते अ, यांनी मागच्या वर्षी जो प्रोडक्ट वापरला होता निर्मलचा, निर्मल रायझामिका ना? हा हा निर्मल रायझामिका वापरला होता.
हा, निर्मलची राजधानी.
तर याच्यामुळे त्यांना काय काय फायदा झाला तर ते ते त्यांच्या तोंडून आपण ऐकून घेऊया. भाऊ, याच्यामुळे काय झालं वापरल्यामुळे, कसा वापरला?
याच्यात पहिलं सूट दीड एकरमध्ये एक पुडी टाकली खतामध्ये मिक्स करून.
खतामध्ये मिक्स करून, म्हणजे भाऊला जे खत द्यायचं होतं रासायनिक खत दोन बॅग चार बॅग, त्याच्यामध्ये दोनशे ग्राम निर्मल रायझामिका मिक्स केलं.
हा. हा. एकशे ग्राम टाकलं. हा हा.
हां,
शेवट लोक सरकीचा कलर, पाते, फुलं भरपूर माल लागला तिला.
बरं. तर भाऊंनी निर्मल रायझामिका वापरल्यामुळं कपाशी शेवटपर्यंत हिरवीगार राहिली, लाल्या आला नाही, पा पात पात्याची गळ झाली नाही, जास्तीत जास्त पातं लागलं, फुलं लागलं, प- कैऱ्या जास्त लागल्या.
शेवटपर्यंत. हा. नाही नाही. हा. हा.
कैऱ्यामध्ये काही साईजमध्ये फरक वाटला?
वाटला ना, मोठ्याल्या होत्या.
मोठ्या होत्या. कापूस वेचायला काही फरक?
सोप.
कापूस वेचायला सोपा गेला. तर मागच्या वर्षी किती उत्पन्न आलं तुम्हाला निर्मल रायझामिका वापरल्यामुळं?
एकरी पंधरा क्विंटल.
एकरी पंधरा क्विंटल. आणि ज्या शेतकऱ्यांनी वापरलं नाही, तुमचे जे भाव भावकीमधले आहेत आजूबाजू शेतावले, तर त्यांना किती उत्पादन आलं?
आणि त्याला कमी आलं.
काय किती ॲव्हरेज आला असेल त्यांना?
त्याला आला असं लय आठ नऊशे.
आठ नऊचा. तर एक चार पाच क्विंटलचा भाऊचा कपाशीचा उतारा या निर्मल रायझोमिका दोनशे ग्राम वापरल्यामुळे झालेला आहे. तर तुम्हाला निर्मल वाय रायझोमिका वापरण्यासाठी कोणी सांगितलं, कोणाचं मार्गदर्शन लाभलं?
मानकरी आपलं घोगरे पाटील यांच्या दुकानात.
हा, तर जे घोगरे पाटील आहेत त्यांना मानकरी म्हणतात, कारण ते सर्व गावचा मान ठेवतात, सर्व लोक त्यांना मान देतात आणि अडीअडचणीमध्ये सर्व आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांना ते उधारीमध्ये बियाणं, खतं, औषधी देतात, सहकार्य करतात.
हम्म, हम्म. हा हा. हम्म. हम्म. नसलं असलं तर सहकार्य करतात.
त्याच्यामुळं त्यांना चांगला मान आहे, त्याच्यामुळे ते त्यांना मानकरी म्हणतात.
हा.
तर छान वाटलं. अं, तर आपण शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
त्यांनी रायझामिका वापरायला पाहिजे.
हं.
त्याच्यापासून भरपूर फायदा होतो.
बरं, तुम्ही अजून कोणत्या पिकाला वापरलं याचं बघून?
अं, कापूस, अं, ऊस, तूर, हा ऊसाला पण
हां, ऊसाला सुद्धा वापरलं, ऊ ऊसाला सुद्धा फायदा झाला.
हा
बरं बरं. तर माझ्या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की सध्या सततधार पाऊस चालू आहे. बीटी कपाशी ज्या सर्व शेतकऱ्यांनी लावलेली आहे तर ती मोठ्या प्रमाणात अति पावसामुळं मुळं सडत आहेत, त्याच्यामुळं मुळं सडल्यामुळं कपाशी पिवळी पडत आहे. तर आपण जर एकरी दोनशे ग्राम निर्मल रायझमिका हे खतामध्ये मिक्स करून किंवा ड्रेंचिंग केली किंवा ड्रीप असेल तर त्या शेतकऱ्यांनी ड्रीपमधून जर सोडलं तर जे मुळं खराब होतात ते मुळं खराब होऊ देणार नाहीत. न निर्मल रायझमिका दिल्यामुळं नवीन मुळं फोडण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढते. जर तुम्ही निर्मल रायझमिका दिलेलं झाड एखादं पंधरा दिवसानंतर उपटलं तर त्याला खूप मोठ्या प्रमाणात जारवा जारवा दिसतो.
सगळा जाराच होतो सगळा, पूर्ण जाराच होतो.
हां, तर सर्व शेतकरी बांधवांनी हे वापरायला पाहिजेत नक्की.
वापरायलाच पाहिजे, शंभर टक्के वापरायला पाहिजे.
तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद घोगरे पाटील, धन्यवाद.